गणेशजींच्या मूळ मस्तकाचे रहस्य, पाताल भुवनेश्वर. आपल्या सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पाला हत्तीचे मस्तक आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की त्यांचे मूळ मानवी मस्तक कापल्यानंतर कुठे गेले? ते नष्ट झाले का? तर नाही, मुळीच नाही. ते मस्तक आजही उत्तराखंडमधील एका रहस्यमयी गुहेत सुरक्षित आहे, ज्याला पाताल भुवनेश्वर म्हणतात. ही कथा त्यावेळची आहे जेव्हा माता पार्वती स्नानासाठी जात होत्या. त्यांनी आपल्या शरीरावरील चंदन आणि हळदीच्या लेपापासून एक पुतळा बनवला आणि त्यात प्राण फुंकले. अशा प्रकारे गणेशजींचा जन्म झाला. मातेने त्यांना आदेश दिला, गणेश बाळ, दारावर पहारा दे आणि कोणालाही आत येऊ देऊ नकोस. तेवढ्यात तिथे महादेव आले. बाल गणेशाने त्यांना अडवले, ज्यामुळे महादेवांना राग आला आणि त्यांनी आपल्या त्रिशूळाने गणेशाचे मस्तक धडापासून वेगळे केले. जेव्हा माता पार्वतीने हे पाहिले तेव्हा त्या खूप क्रोधित झाल्या आणि दुःखाने आकांताने रडू लागल्या. त्यांना शांत करण्यासाठी महादेवांनी एका हत्तीचे मस्तक गणेशाच्या धडावर लावले. प्रश्न असा होता की त्या कापलेल्या मानवी मस्तकाचे काय झाले? तेव्हा महादेवांनी स्वतः ते आदिमस्तक पाताल भुवनेश्वर गुहेत स्थापित केले. आजही तिथे गणेशजींचे ते मस्तक शिलारूपात विराजमान आहे. आणि मित्रांनो, चमत्कार पहा, त्या मस्तकाच्या अगदी वर एकशे आठ पाकळ्यांचे एक ब्रह्मकमळ आहे, ज्यातून नैसर्गिकरित्या पाण्याचे दिव्य थेंब रात्रंदिवस त्या मस्तकावर पडत असतात. ही गुहा पृथ्वीच्या नव्वद फूट खाली आहे. येथे शेषनागाचा एक अवाढ्य खडक आहे, ज्याने जगाची ऊर्जा स्थिर ठेवून स्वतःवर तो भार उचलला आहे. असे मानले जाते की येथे तेहतीस कोटी देवी देवता आणि चारही धाम अस्तित्वात आहेत. मित्रांनो, महत्वाची गोष्ट म्हणजे लोक अनेकदा विचार करतात की तेहतीस कोटी देवी देवता म्हणजे तेहतीस करोड देव, पण प्रत्यक्षात कोटी याचा अर्थ येथे संख्या नसून प्रकार असा आहे, म्हणजेच विश्वाचे संचलन करणाऱ्या तेहतीस प्रकारच्या दिव्य शक्ती. यामध्ये आदित्य, ऋषी, वसु, रुद्र आणि अश्विनी कुमार यांचा समावेश होतो, जे सृष्टीचा समतोल राखतात. कलियुगात या गुहेचा शोध आदिगुरु शंकराचार्य यांनी लावला होता आणि त्यांनीच येथे तांब्याचे शिवलिंग स्थापित केले होते. महादेवाच्या या पाताळ नगरीचे दर्शन ज्याला घडते त्याचे जीवन यशस्वी होते असे मानले जाते. कमेंटमध्ये लिहा जय श्री गणेश आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.